नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, तर या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर सर्व स्वामी भक्तांसाठी हा महत्त्वाचा आणि आवडीचा दिवस आहे आणि या दिवसाची आतुरतेने सर्वच स्वामी भक्त वाट बघत असतात. तर या शुभ दिवसाच्या निमित्ताने आपल्याला काही सेवाही आप करायची आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, एक जुलै दोन हजार चोवीस ते एकवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर स्वामी चरित्र सारामृत ही सेवा आपल्याला एकवीस दिवस करायची आहे. एकवीस दिवस एकवीस पारायण आपल्याला करायचे आहे. तर रोज एक ते एकवीस अध्यायाचे पठण करणे त्यालाच एक पारायण करणे असे म्हणतात. तर आपल्याला असे एकवीस दिवस एकवीस पारायण करायचे आहे. तर एकवीस पारायण करताना पहिल्या दिवशी स्वामींकडे आपल्याला जे काही मागायचं आहे, जी काही आपली अडचण आहे तर ती सांगायची आहे. तसेच पहिल्या दिवशी स्वामींना नारळ आणि खडी साखरही ठेवायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. तर जवळपास केंद्र असेल तर त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही खडी साखर आणि नारळ ठेवू शकता किंवा तुमच्या घरातीलच स्वामींच्या फोटोसमोरही तुम्ही ठेवू शकता. तर संकल्प करायचा आहे पहिल्या दिवशी, तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि जी अडचण आहे ती अडचण सांगायची आहे की या अडचणीसाठी मी तुमचे एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेल. तर बघा, या काळामध्ये मासिक धर्म येतो, तर त्यासाठी तुम्ही एक जुलैच्या आधीच म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. त्यासोबतच आपल्याला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. अकरा वेळा रोज तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर यापैकी एक जरी सेवा तुम्ही केली तरीही चालेल आणि जमेल तर तुम्ही तीनही सेवा करू शकता. खूप प्रभावी अशा या सेवा आहे. तर या पारायणामध्ये एकवीस दिवस आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. त्यासोबतच ब्रह्मचार्याचे पालन नाही केले तरीही चालेल, पण पाळलं पाळलं तर चांगलंच आहे. ज्यांना दत्तबावनी रोज एकवीस दिवस पठण करायचं असेल तर त्यांनी तेही पठण करू शकता. खूप चांगला दिवस आहे हा. तर निस्वार्थ सेवा करा, स्वामी कधीच कशाचीच कमी पडू देणार नाही. तर जो भक्त स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त श्रद्धेने तुम्ही ही सेवा करावी. तर गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये आपल्याला माव महाराजांच्या या सेवा करायच्या आहे. अगदी श्रद्धेने सेवा करा, स्वामी सर्व समस्या आपल्या ज्या काही अडचणी असतील तर त्या कमी करतील. स्वामी सम सेवा करायला भाग्य लागतं. जो स्वामींची सेवा करतो त्याचं आयुष्य सुखी बनते. मनापासून सेवा करा, मानसिक समाधानही तुम्हाला तिव तितक्याच प्रमाणामध्ये मिळेल. तर आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. यासोबतच घोर कष्ट उद्धारण ही सेवा तुम्ही करू शकता. तर तुम्ही कितीही संकटात किंवा दुःखात असाल तरीही स्वामींनी स्वामी ते कमी करतील. त्यासोबतच नामस्मरणही करा. तर नामसम नामस्मरण ही सर्वात प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. तर स्वामी चरित्र सारामृत अगदी छोटे छोटे अध्याय आहेत या सेवेचे, तर अवश्य तुम्ही याचे पठण करा. तर ज्यावेळी गुरूंची साथ मिळते तेव्हा जे नशिबात नसतं तर तेही आपल्याला मिळतं. तर या सेवेसोबतच आपल्याला गुरुचरित्रातील चौदाव्या चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय तर याचेही पठण करायचं आहे. तर याचेही आपल्याला रोज एकवीस दिवस पठण करायचं आहे. फक्त संकल्प करताना अखंड हा शब्द म्हणू नये, कारण मासिक धर्म येतो मध्ये आणि त्यामुळे या सेवेला खंड पडतो, त्यामुळे अखंड हा शब्द यामध्ये म्हणू नये. तर अवश्य तुम्ही एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक जुलै दोन हजार चोवीस ते एकवीस जुलैपर्यंत तुम्ही या, या सेवा करू शकता आणि अनुभव घेऊन बघू शकता. तर सर्वच सेवा खूप प्रभावी सेवा आहे आणि अगदी श्रद्धेने आणि मनापासून जर आपण कोणतीही सेवा केली तर नक्कीच स्वामी आपल्याला कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमी पडू देत नाही. तर अवश्य तुम्ही ह्या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.